Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलवर नवे असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या इंस्टाग्राम चॅनल सुद्धा फॉलो करा. तर फ्रेंड, आम्ही तुमच्यासाठी नवीन जाहिराती व नवीन कम्प्युटर उपलब्ध असलेली माहिती घेऊन येत आहेत. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया पुढे जी नवीन जाहिरात आलेली आहे ती. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात आलेली ती अशी आहे की इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्रामध्ये एक्क्याण्णव जागांसाठी भरती निघालेली आहे. तर फ्रेंड, या भरतीसाठी काय काय पात्रता, कसा अप्लाय करायचा व याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. तर फ्रेंड, चला तर बघूया पुढे काय पात्रता काय काय नाही. एक्क्याण्णव जागांसाठी भरती निघालेली आहे. पद क्रमांक एक आहे सायंटिफिक ऑफिसरमध्ये दोन जागा आहे. तसेच पद क्रमांक दोन मध्ये सायंटिफिक ऑफिसर डी मध्ये सतरा जागा आहेत. पद क्रमांक तीन मध्ये सायंटिफिक ऑफिसर सी मध्ये पंधरा जागा आहेत आणि पद क्रमांक चार मध्ये टेक्निकल ऑफिसर मध्ये एक जागा आहे. तर पाच नंबरच्या पदामध्ये सायंटिफिक असिस्टंट सी मध्ये एक जागा आहे आणि सहा नंबरच्या पदासाठी नर्स ए सत्तावीस जागा आहे. तसेच सात नंबरच्या पदासाठी सायंटिफिक असिस्टंट बी अकरा जागा आहेत व पद क्रमांक आठ साठी फार्मास्युटिक चौदा जागा आहेत. तसेच नऊ पदा टेक्निशियन तीन जागा आहे. असे टोटल एक्क्याण्णव जागासाठी भरती आहे. शैक्षणिक पात्रता राहील M B B S, M S, M S D तसेच एम बी बी एस व पाच वर्षाचा जो अनुभव व पन्नास टक्के गुणासह फिजिओथेरपी पी जी पदवी व पन्नास टक्के गुणासह एम एस डब्ल्यू व तसेच बी एस सी नर्सिंग किंवा बारावी उत्तीर्ण N S W N S M व साठ टक्के गुणासह B S C medical lab technology किंवा साठ टक्के गुणासह P G D M L T किंवा बी एस सी रेडिओलॉजी किंवा पन्नास टक्के गुणासह बी एस सी रेडिओग्राफी डिप्लोमा किंवा साठ टक्के गुणासह B S C nurse medical technology, पन्नास गुणासह B S C D M L T D M N M T व D D F I T व तसेच बारावी उत्तीर्ण फार्मसी डिप्लोमा असल्यास व साठ टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण सायन्स. वयाची अट राहील तुम्हाला एस सी आणि एस टी पाच वर्ष सूट आहे. तसंच ओबीसीसाठी तीन वर्ष सूट आहे. अठरा ते पन्नास वर्षाच्या वयावर सूट राहील तुम्हाला. तसेच एस सी आणि एस टी फी नाही आहे.
आणि इतरसाठी तीनशे रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये अशी फी राहील. तर फ्रेंड, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस जून दोन हजार चोवीस. तर फ्रेंड, तुम्हाला या फॉर्म भरायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही तुम्हाला फॉर्म भरण्याचं पुरेपूर प्रोसेस तसेच व्हिडिओ व्हिडिओ टाकून देऊ यूट्यूबला. तसेच काही अडचण असल्यास आम्हाला टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन होऊन आम्हाला टेलिग्रामला सुद्धा कळू शकतात. तसेच आमच्या यूट्यूब डिस्क्रिप्शनला सुद्धा तुम्ही कमेंट करून कळू शकतात. तर फ्रेंड, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.